आज एकवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस अमावस्या, या दिवशी आपलं रॅमसनचं टेन लिटरचं गिझर जे आहेत विथ कॉईल संपूर्णतः जळालं. हा व्हिडिओ फक्त याच्यासाठी बनवतो की लोकांनी काळजी घ्यावी, त्याच्यासाठी हा व्हिडिओ बनवतो आहे. ज्यावेळी त्यामधून धूर निघायला लागला त्यावेळी काही क्षणात आमच्या मॅडमनी ते बघितलं आणि ते गिझर जे आहे बंद केलं. त्यामधून धूर निघत होता आणि ते पेटलेलं होतं, त्याच्यातून जाळ निघत होता. हे आपलं रॅमसन <coughs> मॅजिकचं दहा लिटरचं गिझर आहे. सकाळी सव्वा सात वाजेला मी आणि माझा मुलगा देव आम्ही सकाळी बाहेर फिरायला गेलो होतो. एक सव्वा आठ साडेआठच्या दरम्यान आलो. आल्यानंतर आमच्या मॅडमने सांगितलं की मी गिझर चालू करून बघितलं होतं, त्याच्यातून धूर निघत होता, ते पेटलं होतं, तर मी लगेच ते बंद केलं आणि पुढे जे काही अघटित घडणार होतं ते संपूर्णतः जळून गेलं असतं. अजून बरंच काही घरात वायरिंग वगैरे काही अघटित घडलं असतं, काही सांगता येत नाही. वेळेवर बंद केल्यामुळं काही अघटित होण्यापासून वाचलं. सांगण्याचा उद्देश एकच आहे की मला ह्याच्यातून जो काही अनुभव आला मला तो तुमच्यासोबत शेअर करायचा आहे, त्याच्यासाठी मी हा व्हिडिओ बनवतोय, म्हणजे कुणाकडे काही अघटित घडू नये. आता आमच्याकडे काय आहे, सोसायटीमध्ये सातारा परिसर छत्रपती संभाजीनगरमध्ये अजून महानगरपालिकेचं पाणी काही आलेलं नाही, त्यामुळे आम्ही बोरचं पाणी वापरतो आणि बोरच्या पाण्यामध्ये क्षार खूप जास्त आहेत आणि क्षार खूप जास्त असल्यामुळं काय आहे की दरवर्षी जे आहे या गिझरचं कॉईल बदलावं लागतं. जनरली महानगरपालिकेचं जे काही पाणी येतं ते एकशे पंच्याऐंशीच्या आसपास टी डी एस येतं आणि हे जे आहे बोरचं पाणी दोन हजार टी डी एस, पंधराशे टी डी एस, पाचशे टी डी एसच्या पुढं असतं. याच्यामध्ये क्षार खूप मोठ्या प्रमाणात असतात. मग याच्यामध्ये ज्यावेळी पाणी जातं आणि त्या कॉईलवरती काय होतं, ते गरम होऊन होऊन पाणी त्याचा क्षार जमा व्हायला लागतात आणि क्षार जमा होऊन होऊन काय होतं की ते दरवर्षी ते गिझर जे आहे ते बस्ट होतं. हे आपल्या कसं लक्षात येतं की आपण जे काही पाणी चालू करायचे खालचे जे काही लॉक आहेत ते आपण ज्यावेळी पाणी घेण्यासाठी चालू करतो त्यावेळी नॉर्मल कधी कधी असं थोडासा करंट आल्यासारखं आपल्याला जाणवतं. हे एक पहिले संकेत, जर समजा आपला गिझर जर खराब झाला असेल तर नॉमिनल. आणि दुसरं एक असं आहे की गिझर जे आहे ते खूप वेळ घेतं सुरुवातीला पाणी गरम होण्यासाठी. आता जनरली हे टेन लिटरचं आहे, दहा मिनिटापेक्षा जास्त वेळ घेत नाही, दहा लिटर पाणी त्याच्यामध्ये गरम होतं. आणि दहा मिनटं वेळ घेतं ते. आणि जर समजा ते त्याच्यातलं कॉईल जे आहे ते दीड हजार ते दोन हजार वॅटचं असतं, ते जर बस्ट झालं तर हळूहळू ते असं जास्त वेळ घ्यायला लागतं, नंतर पाणी गरम होणंसुद्धा बंद होऊन जातं. त्यावेळी आपल्याला लक्षात येतं की आता हे खराब झालेलं आहे म्हणून. आता आम्ही अगोदरच याची काळजी घेतली होती, कारण पाच सहा दिवस अगोदर पूर्वीच आम्हाला आतमध्ये थोडासा जळाल्याचा वास आला होता गिझर चालू केल्यानंतर. मग ज्यावेळी असा वास आला त्यावेळी लक्षात आलं की मे बी असं असू शकतं की ह्या गिझरमध्येच काहीतरी बस्ट होतं आहे किंवा जळतं आहे, दाखवून घ्यावं लागेल म्हणून. या दृष्टीनं आम्ही काय केलं की ते वापरणं बंद केलं. दुसऱ्या वॉश बाथरूममधलं जे काही गिझर आहे ते वापरत होतो. आणि असं असताना एक पाच सहा दिवस रिपेअर करायला वेळ मिळाला नाही आणि अशा दरम्यान आम्ही दोघं घरी नसताना तिनं ते चेक करून बघितलं. चेक करून बघितल्यानंतर ते शेवटी जी आम्हाला शंका होती तेच झालं. त्याच्यातून धूर निघायला लागला, त्यांनी पेट घेतला आणि अजून पुढं काही अघटित घडण्या अगोदर तिनं ते बंद केलं. सांगण्याचा उद्देश एकच आहे की हे रॅमसन मॅजिक रॅमसन कंपनीचं गिझर आहे. मी चार वर्षापूर्वी इन्स्टॉल केलं होतं आणि सुरुवातीला जे आहे मी सर्व्हिस रॅमसन सर्व्हिस सेंटरकडून घेतली, पण त्याला थोडासा डिले व्हायचा म्हणून जे आहे इथले जवळचे जे काही इलेक्ट्रिकलवाले आहेत त्यांच्याकडून ते कधी ज्या ज्या वेळेस कधी प्रॉब्लेम आला त्यावेळेस त्यांच्याकडून रिपेअर घेतलं. मला त्याच्यातून जो काही अनुभव आला तो मला तुमच्याशी शेअर करायचा आहे की सर्व्हिस सेंटरवाले जे आहेत त्यांच्याकडं सर्व साधनं असतात खोलण्याची, फिटिंग करण्याची, त्याच्यामुळे ते प्रॉपरली फिटिंग होतं आणि काळजीपूर्वक बसवलं जातं. दुसरं म्हणजे जे जवळचे कोणी इलेक्ट्रिकलवाले असतात त्यांच्याकडे असंख्य कामं असतात, ते इथून येतात, घेऊन जातात, त्यांच्या दुकानात फेकून देतात. मग दिल्यानंतर मग एकजण खोलतो, त्याचे स्क्रू एकीकडं, त्याच्यात छोट्या छोट्या क्लिप्स असतात जॉईंट वगैरे व्यवस्थित जोडजाड करण्यासाठीच्या, त्या एकीकडं, त्याचे इंडिकेटर एकीकडं, त्याची वायरिंग हे ते तोडताड करून बसवणारा आणतो, बसवतो. काहीतरी थातुरमातुर काम केल्यासारखं असं मला आत्तापर्यंत जाणवलं. मी दोन तीन वेळेस काम करून घेतलं, त्याच्यामध्ये बराचसा निष्काळजीपणा झाल्यासारखा दिसून येतो, कारण बसवल्यानंतर सुद्धा त्याला इंडिकेटर नाही, त्याचं वायर बाहेर आलं आहे, त्याला दोन पाईप असतात इनलेट आउटलेटचा, गरम पाणी एकातून येतं, त्याच्या बाजूलाच ते जर वायर साईडला जर असतील तर तो पाईप गरम होतो, त्याच्यामुळे ते वायरसुद्धा गरम होतात, त्याच्यामुळं शॉर्ट सर्किट होण्याची शक्यतासुद्धा सांगता येत नाही. असं बऱ्याच वेळा मी त्या इलेक्ट्रिशियनला दाखवलं, मग त्यांनी परत येऊन ते रिपेअर करून दिलं, कधी इंडिकेटर बसवलं नाही तर ते टाकून दिलं. म्हणजे सांगण्याचा उद्देश एकच की जवळचे जे काही इलेक्ट्रिशियन असतात ते व्यवस्थित प्रॉपर काम करत नाही, म्हणून आपल्या ज्या कंपनीचं आपलं गॅस हे सॉरी इलेक्ट्रिकल गिझर आहे ते गिझर त्याच सर्व्हिस सेंटरचे ऑथराईज पर्सनकडूनच रिपेअर करून घ्यायला पाहिजे, जेणेकरून अघटित काही घटना घडणार नाही. दुसरं म्हणजे आंघोळ करताना गॅ कोणतंही जे गिझर असेल ते कधीही चालू ठेवायचं नाही. तुम्ही अगोदर पाणी गरम करून घ्या, तापवून घ्या, बटन बंद करा, आतमध्ये जाऊन तुमच्या बकेटमध्ये पाणी घ्या किंवा तुम्ही शॉवर वापरत असाल तर टेन लिटरचं जे काही गिझर आहे या किंवा यापेक्षा जे काही मोठं असेल तुम्ही गॅस गिझरचं हे सॉरी गिझरचं बटन बंद करा आणि बंद करून नंतर तुम्ही शॉवर चालू ठेवा किंवा बकेटमध्ये पाणी घेऊन आंघोळ करा. हे आपल्या काळजीसाठी. आता हे काही इलेक्ट्रिकल वस्तू आहेत, त्याचा काही भरोसा नाही. आत्ताच रिसेंट जी काही एक घटना झाली त्याच्यामध्ये एक शासकीय अधिकारी, नवीन सर्व्हिसला लागलेली मुलगी होती, तिच्या बाबतीत अशी घटना घडलेली. बाथरूममध्येच काय शॉर्ट सर्किट काहीतरी झाला आणि त्याच्यात तिची डेथ झाली. त्याच्यातून कोणता तरी गॅस पण रिलीज झाला असं काहीतरी ऐकण्यात आलं होतं, वाचण्यात आलं होतं. एक महिनाभरापूर्वीची घटना आहे. त्यामुळे सर्वांना एकच मॅसेज देईल, जवळचे जे काही सर्व्हिस सेंटरचे ज्या कंपनीचं आपलं गिझर गिझर असेल त्यांच्याकडूनच ते रिपेअर करून घ्या. आपल्या जीवाला जपा, काळजी घ्या. आणि जर आपल्याला इन्फॉर्मेटिव्ह असं काही जर व्हिडिओ वाटत असेल तर नक्की ज्यांच्या ज्यांच्याकडे गिझर आहे त्यांना नक्की शेअर करा. धन्यवाद.